रेल्वेच्या संदर्भानं आपण उल्लेख केला. मी पाच पाच वर्ष आपल्या आशीर्वादानं खासदार होतो. माहितीच्या अधिकारात मिळेल ती सगळी माहिती आता प्राप्त होऊ शकते. पाच वर्ष खासदार म्हणून जे काम केलं, नांदेड जिल्ह्यामध्ये पंचवीस तीस वर्ष कुठलाच खासदार करू शकला नाही एवढं काम प्रताप पाटलांनी पाच वर्षात केलं. नांदेडवरनं चाळीस बेचाळीस रेल्वे गाड्या धावत होत्या, आज नांदेडवरनं बहात्तर रेल्वे गाड्या धावत आहेत. नांदेडवरनं मुंबईला स्वतंत्र गाडी नव्हती, नांदेडवरनं दिल्लीला स्वतंत्र गाडी नव्हती, नांदेडवरनं पुण्याला स्वतंत्र गाडी नव्हती. त्या तिन्ही गाड्या माझ्या काळात सुरू झाल्या आणि मी त्या गाडीला झेंडा दाखवायचं काम केलेलं आहे. केवळ एवढंच नाही, धर्माबाद असेल, उमरी असेल, मुदखेड असेल, नांदेड असेल आणि भोकर असेल, इथले रेल्वे स्टेशन नव्यानं बांधण्यासाठीचा प्रस्ताव केला आणि माझे मित्र अशोकरावच्या उपस्थितीत भोकरच्या रेल्वे स्टेशनचं भूमिपूजन माझ्या हस्ते झालं. आज दोनशे चौऱ्याऐंशी कोटीचं रेल्वे स्टेशन नांदेडला होणार आहे. वेळ लागतो. आता मी खासदार नसल्यामुळे कदाचित नारळ फोडायला मला बोलवणार नाही कोणी, पण नारळ फोडायसाठी नाही तर एक मोठ्याचं लेकरू काय करू शकते आणि गरीबाचं लेकरू काय करू शकते हे दाखवण्याचा प्रयत्न पाच वर्षाच्या खासदारकीच्या काळात मी केला. मी निवडणूक का हरली याच्या खोलामध्ये नवाबभाई मी जाणार नाही. माझ्या मित्राचा जर प्रवेश झाला नसता तर मी शंभर टक्के लोकसभेत गेलो असतो, पण माझ्या नशिबात नव्हते.